अ, तुमचं नाव काय?
माझं नाव गणेश दत्तात्रय पवार, भिगवण, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
गाव कोणतं? अ, आमच्या संस्थेमध्ये तुम्ही किती महिन्यापूर्वी आणि कशासाठी आला होता?
मी दोन महिन्यापूर्वी आपल्या संस्थेत शुगरचे औषध संदर्भात आलतो.
बरं.
मला गेले अठरा वर्षापासून शुगरचा त्रास आहे. मी सकाळ संध्याकाळ दोन टाईम इन्सुलिन घेतो. पण मी जेव्हापासून Antox D आणि Antox T ही औषधं घ्यायला चालू केली तेव्हापासून मला खूप समस्यातून बाहेर येत चाललेलं आहे.
तुमच्या समस्या काय काय होत्या?
माझ्या समस्या म्हणजे आ- असं बेचैन वाटायचं आणि उत्साह वाटत नव्हता, असं आळसल्यासारखं वाटायचं. औषधं हे चालू केल्यापासून आता उत्साह वाटतो कामाला.
ज्यावेळेस आमचे हे फॉर्म्युले Antox D आणि Antox T घेण्या अगोदर तुमची शुगर फास्टिंग किती होती आणि पी पी किती होती?
जेवणाआधीची शुगर दोनशे पंचवीस दोनशे तीसच्या आसपास भरायची आणि जेवणानंतरची शुगर तीनशेच्या आसपास जायची. त्यावेळेस मला सकाळी पंचवीस युनिट इन्सुलिन होतं आणि संध्याकाळी पंधरा युनिट होतं.
आज तुम्ही दोन महिने झाले आमचा हा Antox D आणि Antox T हा फॉर्म्युला घेतला, ह्यानंतर तुमची अ, आज शुगर पी पी आणि फास्टिंग किती आहे?
आता सकाळची शुगर, जेवणाआधीची शुगर हे एकशे पंचवीस एकशे तीसच्या दरम्यान राहते आणि जेवणानंतरची शुगर ही एकशे साठ ते एकशे ऐंशीच्या दरम्यान राहते. पण माझं डॉक्टरांनी सकाळचं इन्सुलिन पंचवीसवरनं अठरावरती आणलेलं आहे आणि संध्याकाळचं इन इन्सुलिन पंधरावरून बारा युनिटवरती आणलेलं आहे.
म्हणजे दोन महिन्यात तुम्हाला एवढा रिझल्ट आलेला आहे चांगला, म्हणजे Antox D आणि Antox T वापरून आणि तुमच्या समस्याही दूर झालेल्या आहेत.
हा. अँटॉक्स हा समस्या दूर झाली.
तर ह्या Antox D आणि Antox T बद्दल तुमचं काय मत आहे?
हे प्रोडक्ट सर्वांनी वापरावं. ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी ह्या प्रोडक्ट वापरावं, त्यांची शुगर लवकरात लवकर कंट्रोलमध्ये येऊन सगळ्या समस्यातून बाहेर निघेल.
धन्यवाद, तुम्ही या ठिकाणी आलात आणि मुलाखत दिली. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून हार्दिक अशा शुभेच्छा.
तुम्हाला पण.
धन्यवाद.